यावर्षी पावसाने महाराष्ट्रामध्ये मोठा धुमाकूळ घातलेला आहे. विशेषतः मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. बऱ्याच लोकांची शेती पाण्याखाली गेली आहे. जवळपास महाराष्ट्रामध्ये 60 लाख हेक्टर ही शेती पाण्याखाली गेली आहे आणि बऱ्याच लोकांचे घरही पाण्याखाली गेले आहेत. भरपूर प्राण्यांचा जीवही यामध्ये गेलेला आहे. शब्दात व्यक्त होणार नाही इतके मोठे नुकसान शेतकऱ्याचे झाले आहे. बरेच लोकांनी यावेळी पुढे येऊन शेतकऱ्याला आर्थिक व भावनिक मदत केली आहे. जसे घरात लागणारा बाजारही भरून दिला आहे. शेतकऱ्याची खरी अपेक्षा ही महाराष्ट्र शासनाकडून आहे. महाराष्ट्र शासनाने याला ओला दुष्काळ घोषित करून नुकसान भरपाई करावी असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. पण महाराष्ट्र सरकारचे असे म्हणणे आहे की महाराष्ट्र सरकार याला ओला दुष्काळ घोषित करू शकत नाही, कारण ओला दुष्काळ हा शब्द कुठेच मॅन्युअलमध्ये मेन्शन नाही आहे. म्हणजे महाराष्ट्र सरकारचे असे म्हणणे आहे की मॅन्युअलमध्ये फक्त दुष्काळ या शब्दाचा उल्लेख आहे, पण ओला दुष्काळ असे कुठेही त्या मॅन्युअलमध्ये मेन्शन नाही आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकार हे ओला दुष्काळ घोषित करू शकत नाही. पण मॅन्युअलमध्ये याला अतिवृष्टी किंवा नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित करण्याची मुभा आहे. आता महाराष्ट्र सरकारने 2023मध्ये एक ठराव काढला आहे की सलग आणि ठराविक प्रमाणापेक्षा जास्त पाऊस पडला आणि जर पिकांचे नुकसान झाले तर त्याला आपण एक नैसर्गिक आपत्ती म्हणून नुकसान भरपाई करू शकतो, पण याला आपण ओला दुष्काळ असे म्हणू शकत नाहीये. तसेच एका काँग्रेसच्या नेत्याने देवेंद्र फडणवीस यांच्यावर एक टीका केली आहे की 16 ऑक्टोबर 2020 रोजी जेव्हा उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि देवेंद्र फडणवीस हे ऑपोजिशनचे लीडर होते, तेव्हा उद्धव ठाकरे यांना देवेंद्र फडणवीस यांनी एक पत्र लिहिले होते. त्यात उल्लेख केला होता की 2020 मध्ये झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे भरपूर नुकसान झाले आहे व त्यामुळे महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ घोषित करावा. तर मग जर तेव्हा दुष्काळ देता येत होता तर मग आता देवेंद्र फडणवीस हे स्वतः मुख्यमंत्री आहेत, मग ते ओला दुष्काळ का घोषित करत नाहीत असे काँग्रेसच्या नेत्याचे म्हणणे आहे. यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. 30 सप्टेंबर 2025 रोजी राज्य मंत्रिमंडळाने एक निर्णय जाहीर केला आहे की नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानाची भरपाई करण्यासाठी सरकारने 2215 कोटीचा पहिला हप्ता जाहीर केला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार जवळपास 31 लाख लोकांना याचा फायदा होईल आणि ही रक्कम ही डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यात जमा होईल. आणि जर हा पहिला हप्ता असेल तर महाराष्ट्र सरकार अजून किती हप्ते काढणार आहेत हे देखील महाराष्ट्र सरकारने स्पष्ट केले पाहिजे. रोहित पवार आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांनी प्रति हेक्टर 50,000 रुपयाची मदत शेतकऱ्याला करावी अशी विनंती महाराष्ट्र शासनाकडे केली आहे. आणि बऱ्याच ठिकाणी अजून शेताचे पंचनामे झाले नाहीत, मग त्या शेतकऱ्याला नक्की कधी मदत मिळणार? कारण महाराष्ट्र शासनाचे असे धोरण आहे की दिवाळीच्या अगोदर सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळून जाईल, पण अजून ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे झाले नाहीत त्यांना महाराष्ट्र सरकार कसे दिवाळीच्या अगोदर कशी नुकसान भरपाई देईल हा एक मोठा प्रश्न आहे. महाराष्ट्र सरकारने हे पण स्पष्ट करावे की जे राहिलेले शेतीचे पंचनामे आहेत ते कधी पूर्ण होतील आणि त्या शेतकऱ्यांना नक्की कधी नुकसान भरपाई मिळेल. तुम्हाला महाराष्ट्र सरकारच्या या धोरणाबाबत काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.